नेटफ्लिक्सवरची प्रसिद्ध Squid Game सिरीज आपण सगळ्यांनी बघितलीच असेल, पण त्या सिरीजमध्ये काम करणाऱ्या जेन दादांनी चालू केलेला आहे दिल्लीमध्ये आपला चायनीजचा स्टॉल. जेन दादांना लहानपणापासून चायनीज बनवण्याची खूप आवड होती आणि त्यांचं स्वप्नही होतं की त्यांचा एक स्टॉल असावा, म्हणून त्यांनी हा स्टॉल चालू केला. तिथे ते गरमागरम चायनीज तर विकतातच, त्याबरोबर मोमोज, बर्गर सुद्धा विकतात. त्यांनी चायनीजसाठी व्हेजिटेबल्स कट करून घेतलेले आहेत, कांदा, मिरची आणि शिमला मिरची. त्यानंतर इथे मोठी कढई घेतलेली आहे, कढईमध्ये गेलेला आहे गरमागरम तेल, तेलामध्ये गेलेला आहे बारीक कापलेला कांदा आणि कांदा चांगल्या हाय फ्लेमवरती फ्राय केला जाणार आहे. त्यानंतर त्यामध्ये जाणार आहे ती बारीक कट केलेली मिरची. इथे दादा प्रोफेशनल पद्धतीमध्ये चायनीज बनवतात आणि ह्यांचं चायनीज हे दिल्लीमध्ये सगळ्यात जास्त फेमस आहे. बघितलात तुम्ही, इथे चायनीज बनवण्याची युनिकच टेक्निक आहे. त्यामध्ये गेलेला आहे कचकच कापलेला कोबी, जो तेलामध्ये चांगला फ्राय करून घेतला जाणार आहे. दादा इथे एकदम ऑथेंटिक पद्धतीमध्ये चायनीज बनवतात, म्हणून ह्यांच्याकडचं चायनीज खायला लोक इथे तुडुंब गर्दी करतात. इथे दादा चायनीज तर बनवत आहेत, पण Squid Game सिरीजमध्ये काम करताना अक्षरशः ते डिप्रेशनमध्ये गेलेले. पण डिप्रेशनमधून बाहेर आल्यावर त्यांनी विचार केला आपल्या आवडतीचा व्यवसाय का चालू नको करावा, म्हणून त्यांनी हा चायनीजचा स्टॉल चालू केलेला आहे. इथे कढईमध्ये नूडल्स गेलेले आहेत, जे दिसायला खरंच भारी दिसत आहेत, कारण की दादा आपल्यासाठी बनवत आहेत स्पेशल ऑथेंटिक स्टाईल मधले नूडल्स, जे ह्यांच्याकडे सगळ्यात भारी मिळतात. चायनीज खाण्याला आपण कितीही नाव ठेवलं तरी आपण आवडीने जाऊन एकदा ना एकदा तरी चायनीज टेस्ट करतोच. म्हणजेच कोणाची पार्टी असू दे किंवा आपल्याला काहीतरी वेगळं खायचं मन असलं की आपण चायनीज खातो आणि सगळ्यात जास्त लोकांना आवडतात ते नूडल्स. इथे नूडल्समध्ये गेलेला आहे चवीनुसार मीठ, वरून आलेला आहे मसाला, त्यानंतर soya sauce, green chilli sauce आणि इथे आलेला आहे विनेगर तसंच रेड चिली सॉस. इथे तुम्हाला हायजीन पद्धतीमध्ये हेल्दी चायनीज खायला देणार आहेत हे आपले जेन दादा. कढईमध्ये असलेले नूडल्स, सॉस आणि मसाले सगळे एकजीव करून घेतलेले आहेत आणि एकजीव करून घेतल्यानंतर दादा आता इथे हे नूडल टॉस करणार आहेत, ते पण हाय फ्लेमवरती. बघितलं तुम्ही, टॉस करायची पद्धत पण खूप युनिक आहे. आपण फक्त चायनीज खायला जातो, तिथे आपण चायनीज खायला बसतो, त्यांना चायनीज बनवताना बघत नाही. खरं तर बनवताना बघणं गरजेचं आहे, कारण की किती हायजीन ते मेंटेन करतात हे पण आपल्याला कळणं गरजेचं आहे. तिथे आम्ही उभे राहून त्यांची बनवण्याची पद्धत बघितली, जी मला सगळ्यात जास्त भारी वाटली. आणि इथे तुम्हाला ऑथेंटिक चायनीज मिळणार आहे, जे तुम्हाला दिल्लीत कुठेच मिळणार नाहीये. आता इथे नूडल्स बनवताना अक्षरशः गरमागरम नूडल्सच्या सुगंधाने माझ्या तर तोंडाला पाणी सुटत होतं, इतकं भारी वाटत होते ना ते नूडल्स. अक्षरशः हे नूडल्स खायला मला चीनला जायची गरज नाहीये, हे नूडल्स मला मिळत आहेत दिल्लीच्या स्ट्रीटवर. दादानी इथे नूडल्समध्ये ऍड केलेले आहेत त्यांच्याकडचे सिक्रेट सॉस आणि सिक्रेट सॉस ऍड करून दादानी इथे पुन्हा नूडल टॉस करून घेतलेले आहेत. तुम्हालाही जर हे हेल्दी आणि हायजीन नूडल टेस्ट करायचे असतील तर वाट कसली बघताय तुम्ही, लवकरात लवकर जा दिल्लीतील चांदणी चौकला, तिथे आहे या दादांचा स्टॉल आणि तिथे तुम्हाला मिळणार आहे जगातले बेस्ट असे ऑथेंटिक नूडल्स. इथे आपले चाऊमिन नूडल बनून तयार झालेले आहेत. दादांनी एका प्लेटमध्ये आपल्याला हे चाऊमिन नूडल दिलेले आहेत. बघितलात किती भारी वाटतायत ते आणि ह्याची क्वांटिटी आहे एवढी जास्त, ती पण फक्त 50 रुपयामध्ये. मग वाट कसली बघताय, लवकरात लवकर जा आपल्या आवडतीचे चाऊमिन नूडल खायला दिल्ली चांदणी चौकला. तुम्हाला हे चाऊमिन कसे वाटले ते आम्हाला कमेंटमध्ये नक्की सांगा.